ती लाडकी बहीण योजना जी आहे ना, त्याला अजून बजेटमध्ये हेड नाही आहे. हेड 46,000 कोटी रुपये द्यायला निघालेत, पण बजेटमध्ये हेड ओपन नाही केलेलं. पहाटे पहाटे सुचलेली ही योजना आहे. एक कागद भाषण करताना मंत्री महोदयांच्या हातात आला आणि तो त्यांनी वाचला, त्यामुळे बजेटला हेड नाहीये. 46,000 कोटी रुपये कशाला म्हणतात ते देताना आमची एवढीच विनंती आहे, मागच्या वर्षी असंच काय काय केलं आणि राज्यातल्या सामाजिक न्याय विभाग, आमचे पंडित कांबळे सारखे ओरडत असतात, त्या सामाजिक न्याय विभागाला अन्याय होतोय म्हणून त्या सामाजिक न्याय विभागाचे पैसे यांनी कमी केले. मागच्या वर्षी आदिवासी विभागाचे यांनी पैसे कमी केले आणि या वर्षी देखील फाईल गेली की सांगतात ही योजना चालू आहे, दुसरी कुठली फाईल पाठवू नका. आणि म्हणून मी सातत सांगतोय की 3 महिन्याचा प्रसंग आहे हा. 3 महिन्यात जेवढं घेता येईल तेवढं तुम्ही घ्या, तेवढे जे वाटतायत तेवढे वाटतायत, पण एक लक्षात घ्या, ते खिशातनं देत नाहीत, तुमच्या खिशातनं जे काढले तेच परत देतात.